आज मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत असं खानदेशी पद्धतीचं हिरव्या वांग्यांचं भरीत मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इतकं अप्रतिम चवीचं आणि चविष्ट हे भरीत होतं की तुम्ही अगदी म्हणजे एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल. तर चला मग मस्तपैकी हे भरीत बनवायला सुरुवात करूया. तर बघा अशा पद्धतीने ही हिरवी वांगी मी आणलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे ती जांभळी वांगी असतात ते देखील घेऊ शकतात, पण या वांग्यांचं भरीत खूप छान लागतं. आमच्याकडे अशा पद्धतीची ही वांगे येतात. तर इथे बघा त्याचे जे वरचे जे साल होते थोडे काढले आहे मी. त्यानंतर या वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे. तर आता मी या सर्व वांग्यांना इथे बघा अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तेल लावलेलं. आता अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे वांगं छान असं भाजलं जाईल. तुम्हाला दाखवते, दिसत असेल बघा. अशा पद्धतीने सर्व बाजूने टोचून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये छान भाजलं जातं हे वांगं. तर आता गॅसवर अशा पद्धतीने एखादी रिंग वगैरे ठेवायची आहे आणि त्यानंतर मग हे वांगं आपल्याला भाजायचं आहे. तर सुरुवातीला मी इकडच्या बाजूला ठेवलं, तर आता दुसऱ्या बाजूला मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे वांगं छान असं भाजायचं आहे. गावाकडे बघा ही वांगी छान असे काड्या वगैरे पेटून मग भाजली जातात, पण इथे आपल्याकडे पर्याय नसतो. तर इथे बघा छान असं हे आपलं वांगं आता भाजून झालेलं आहे. आता ही देठं का काढायची नाहीत, कारण आपण वांगी भाजतो तर ते उचलायला देखील छान होतं. तर आता अशाच पद्धतीने सर्व वांगी मी इथे भाजून घेणार आहे. तर इथे बघा बाकीची वांगी मी भाजलेली आहेत आणि अशा पद्धतीने वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यातल्या बिया वगैरे असतील तर ते काढून आपल्याला ते ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. तर आता मी ते करून घेतलं होतं. आता इकडे बघा भरीत बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा मी केलेला आहे. फक्त हिरवी मिरची मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. इथे तुम्ही मिरचीचे तुकडे करू शकतात, पण अशा पद्धतीने ठेचा जर बनवला तर छान टेस्ट येते. लहान मुलं खात असतील तर तुम्ही मिरचीचे तुकडेच करायचे आहेत. आता ह्या मी साधारण 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या त्या हिरव्या मिरच्या, तर त्या छान अशा बारीक करून यामध्ये भाजून घेतल्या आहे. आता त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं मी टाकून घेतलं होतं, तर ते टाकून त्याची पेस्ट टाकून मी इथे छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत, तर त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि ते आता इथे मी टाकून घेतलेले आहे. तुम्ही कच्चे शेंगदाणे देखील टाकू शकतात.
आता हे देखील छान झालेलं आहे भाजून. त्यामध्ये मी आता कांद्याची पात तिची जुडी आणलेली होती एक, ती स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली ती टाकून घेतलेली आहे. आता अलगद हाताने आपल्याला हळुवारपणे अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी छोटी वाटी मेथीची जुडी होती, तर एक छोटी वाटी मी ती बारीक चिरून घेतलेली आहे. आधी स्वच्छ निवडून धुतली आणि मग चिरून घेतली आहे, ती देखील टाकली आहे. आता ती झाकण न ठेवता लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिट मी वाफून घेतली आहे. आता त्यानंतर यामध्ये मी धनेपूड टाकून घेणार आहे. तर साधारण 1.5 चमचा धनेपूड मी इथे टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोणताही मसाला म्हणजे गरम मसाला वगैरे टाकू शकतात आणि हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची टाकू शकतात. पण खानदेश पद्धतीने जर मी बनवायला गेले तर तिकडे ते हिरव्या मिरचीचं असतं आणि काही जण हळद टाकत नाही, पण आम्हाला आवडते म्हणून मी हळद टाकते. तर इथे मी हळद टाकून घेतली आहे अर्धा चमचा. त्यानंतर बघा हे अशा पद्धतीने मी हे भरीत त्यातल्या बिया काढून वांग्यांच्या निवडून घेतलेलं आहे आणि त्या ठेचून घेतलेलं आहे. तर ते आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि भरीत म्हटलं म्हणजे ते थोडं तिखटच छान लागतं. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं आणि हिवाळा आला म्हणजे अशा पद्धतीची वांगी ही बाजारात येतातच. हिरव्या वांग्यांचं भरीत तर खूपच छान लागतं. आमच्याकडे देखील हेच भरीत खातात. तुम्ही जांभळ्या वांग्यांचं देखील बनवू शकतात, पण मला शक्यतो ते आवडत नाही. तर आता हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. हे भरीत तुम्ही गुळाच्या पुऱ्या असतात तळलेल्या, तर त्या तळलेल्या पुऱ्यांसोबत देखील खाऊ शकतात किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. आम्ही भाकरीसोबतच खातो. खानदेशी पद्धतीने बघा कळण्याची भाकर असते त्याच्यासोबत देखील हे खातात. तर हे छान असं आता मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिट आपल्याला वाफून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात आजूबाजूने छान असं तेल सुटलं आहे, म्हणजे आपलं भरीत छान वाफून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.